नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचे Vaishali's Vlog चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहेत सर्वजण? मस्त म्हणजे आनंदित ना? आनंदीच राहा. इथे मी सिंपल आपला शिलाई करतेला दोरा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही दोरा घेऊ शकता आयब्रोसाठी. मी नेहमी ज्या काही अवेलेबल होतील त्याच गोष्टी घेऊन ज्या गोष्टी मला करायच्या आहेत त्या करण्याचा प्रयत्न करत असते. तर हा आपला ब्लाऊज शिवत्याला किंवा आपला ड्रेस शिवतो ना तोच दोरा आहे. तो सिंपल थोडा बघा त्याची लेंथ एवढी घेतलेली आहे आणि त्याची दोन्ही टोकं जुळवून काय केलेलं आहे मी एक गाठ, एक दोन तीन गाठ मारून घ्यायच्या, म्हणजे तो टाईट बसतो दोरा यासाठी. तर मी याच दोऱ्याने काय करणार आहे, आज Eyebrows करणार आहे. थोडेसेच वाढलेले आहेत, तर कुठे म्हटलं पार्लरमध्ये जाऊन तेवढ्यासाठी माझा वेळ एक तासाचा देत बसू, म्हटलं घरच्या घरीच आपलं करून टाकूया Eyebrows. तर बघा अशा पद्धतीने मी इथे Eyebrows करायला स्टार्ट केलेला आहे. जिथे जिथे वाढलेले आहेत तेवढाच पार्ट त्यामध्ये कॅप्चर करायचा आहे दोन्ही दोऱ्यांच्या मध्ये. आणि आपण काय करायचं आहे, कसं कात्रीनं कापतो ना त्या पद्धतीने आपल्या हाताच्या ज्या काय आपल्या हाताच्या ज्या ॲक्शन आहेत मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने तुम्ही देखील करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे इझिली घरच्या घरी तुम्हाला Eyebrows देखील करता येतील. खूप वाढले असतील तरच मी शक्यतो पार्लरमध्ये जाते, नाही तर अशाच पद्धतीने एक 15 दिवसातून एकदा मी घरच्या घरीच आयब्रो करते. म्हटलं आता कार्यक्रमाला जायचं आहे, अगदी कसं बसं जाण्यापेक्षा म्हटलं थोडेसे वाढले ते घरच्या घरीच आपलं काढून टाकूया. अशाच पद्धतीने मी अप्पर लिप आणि फोरहेडसुद्धा करते. इथे मी फोरहेड करायलासुद्धा स्टार्ट केलेलं आहे. कपाळावरती संपूर्ण काय करायचं आहे, दोऱ्याने जिथे जिथे आपले थोडे थोडे केस वाढलेले आहेत तिथे तिथे करण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपलं फोरहेडसुद्धा ह्या पद्धतीने होऊन जातं. माझं काही इतकं वाढलेलं नाही तरीसुद्धा मी दोरा तिथे स्ट्रेच करत आहे. थोडं थोडं इचिंग होतं, म्हणजे थोडेसे बारीक वाढलेले असणारच आहेत. त्या पद्धतीने जिथे जिथे वाटतं तिथे काढून टाकणारच मी, म्हणजे आपलं कपाळसुद्धा कसं व्यवस्थित नीट अँड क्लीन होईल. बघा व्यवस्थित अशा पद्धतीने मी काढून घेणार सगळं कपाळावरील छोटी छोटी केस असतील ती दोऱ्यानेच. तुम्ही ते पावडर लावू शकता, मी काही ते आज लावलेलं नाही आहे, तसंच काढत आहे. शक्यतो पावडर लावूनच काढावं, म्हणजे इचिंग होणार नाही. तर बघा अशा पद्धतीने मी सर्व काढून घेणार.
आता इथे मी अप्पर लिपसुद्धा स्टार्ट केलेला आहे. बघा मी कशा पद्धतीने करत आहे. थोडा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे व्हिडिओ, तरीसुद्धा लेंदी झाला होता म्हणून म्हटलं. आता चेहरा खूपच सुंदर दिसत आहे. ओके. 2-3 दिवसाचं लोणी काढून ठेवलं होतं, त्याचं मी तूप कढवून घेतलेलं आहे. आणि सकाळीच ही पिशवी मी तशीच ठेवली होती दुधाची फ्रीजला, ते दूध लगेच मी तापवून घेणार आणि लगेच स्वयंपाकाला घालणार. हे तर भात ठेवलेलं आहे, डाळ शिजत ठेवलेली आहे आणि दूधसुद्धा तापत ठेवलेलं आहे. आता गवारी निवडून ठेवली, आता गवारी करणार आहे, निवडल्या. आता म्हटलं तेल जरा तापवलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकले, हिंग हळद टाकलं, कांदा टाकायला लागले मी. व्यवस्थित चरचरीत असा कांदा भाजून घेणार गुलाबी सर रंगावर, त्यावर मी निवडलेली गवारी टाकणार, धुवून घेतल्या व्यवस्थित मी ती परतणार आणि त्यावर काय करणार, ताट झाकून ठेवणार. आणि लगेच मी इकडे कणिक मळायला घेतलेली आहे. अधूनमधून मी गवारी ती हलवत होते कणिक मळत असतानाच. शिजल्या का नाही थोडी बघितले, चरचरी जरा तेलावर परतली, जरा टेस्ट वेगळी लागते कारण जरा शिजून होती ना म्हणून. आता जिरे मोहरी टाकलीच होती, तिखट मीठ शेंगदाण्याचं कूट, जरासं लसूण ठेचून घातला होता वरूनच आणि कोथिंबीर घातली आणि थोडं पाणी ओतलं आणि शिजवायला टाकली आहे बघा. आता ती झाकून ठेवणार, ती शिजेपर्यंत म्हटलं आता भात तयार झाला, तो खाली लगेच ठेवून दिला मी. तोपर्यंत का लाईटसुद्धा गेली. गवारी झाली, भात झाला. आता म्हटलं थोडं आमटी फोडणी टाकावी. तर बघा जिरं मोहरी हिंग चटणी थोडी टाका लागले मी त्यामध्ये. आमटी म्हणजे मला जरा अंड्यासाठी रस्सा हवा होता, तो मी इथे बनवत आहे. तो बनवून झाला, थोडासा मसाला कालचा उरला होता त्याचाच मी केला आणि लगेच चपात्यासुद्धा करून घेतल्या. वरणसुद्धा फोडणी टाकून घेतलं, जिरं मोहरी हिंगळदीची फोडणी देऊन वरण लगेच उकळून तयार केलं. बघा अशा पद्धतीनं संध्याकाळचं जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. या सर्वजण खायला. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना thank you so much.